शेंगा तोडती. व्हिडिओ काढायला येत नाही पण हो का. हे अशा. काय करायचं, ऊन कमी झाल्यावर आले बघा 4 वाजता आता. आता हे हिरव्या पण घेतले त्या भाजीला होते त्या म्हणून, हिरव्या सोलून उकडून खायला मीठ टाकून म्हणून घेतल्या त्या. हे अशा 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 शेंगा तोडायच्या, हे अशा काळ्या झालेल्या. शेंगा दाखवते तुम्हाला. ही दुसऱ्यांदा तोडा आहे, पहिल्या तोड्याला लय होत्या, आता कमी झाले त्या. आता कमी झाले त्या, पहिल्या तोड्याला लय होत्या मैत्रिणींनो. पहिल्या तोड्याला असं पाय पात पुढं जात नव्हती, इतक्या दाट होत्या. आता थोड्या राहिल्या त्या, कुठं तर कुठं तरी एक आहे ती. वाळवून कशाला घालवायच्या बी पडून म्हणून. हो का. हो का. कसं आहे बघा, हो का अशा बदलीत. अशा शेंगा आहे त्या. अशा तोडायच्या.
हो का? एका हातानं तोडा येईना त्या, कॅमेरा धरल्या, एका हातानं मोबाईल धरल्यामुळं. हो का अशा. परत तोडलेलं दाखवती, ठेवते आता मी, कारण का तोडायला येईना त्या, तोडायला येईना त्या. लक्ष ह्याच्याकडे जातंय.